लाडकी बहीणपेक्षा सुरक्षित बहीण हवी या मागणीकरिता विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पोलीस महासंचालक यांची भेट घेतली आहे. बदलापूर येथील अल्पवयीन मुलीवर करण्यात आलेल्या लैंगिक अत्याचारामुळे राज्यात मोठ्या प्रमाणात असुरक्षिततेची भावना समाजात आणि विशेषतः महिला वर्गात निर्माण झाली आहे. तसेच काही दिवसांपूर्वी उरण, कोपरखैरणे या ठिकाणी देखील अशाच घटना घडल्या. त्यामुळे राज्यात लाडकी बहीण योजनेपेक्षा सुरक्षित बहीण हवी या मागणीकरिता विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या आणि युवासेना कार्यकारिणी सदस्या यांनी मुंबईत पोलीस महासंचालक डॉक्टर रश्मी शुक्ला यांची भेट घेतली. राज्याच्या महिला सुरक्षिततेसाठी लाडक्या बहिणीचा प्रतिकात्मक चेक महासंचालक यांना विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देऊ केला, मात्र त्यांनी तो स्वीकारण्यास नकार दिला. बदलापूर घटनेतील आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि घटनेत दिरंगाई करणाऱ्या पोलीस शाळा व्यवस्थापनावर कारवाई व्हावी या मागणीचे निवेदन पोलीस महासंचालक यांना विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिलं. राज्यात होत असलेल्या अत्याचाराच्या घटना सरकार उघड्या डोळ्यानं पाहतंय. या घटना रोखण्यास पोलीस दल कुचकामी ठरलंय. या घटना रोखण्यास महायुतीचं सरकार देखील अपयशी ठरल्याचा आरोप अंबादास दानवे यांनी केलाय. तसेच या घटनेवरून राजकारण सुरू आहे असं म्हणणाऱ्या सत्ताधाऱ्यांना जनता उत्तर देण्यास सक्षम आहे अशी प्रतिक्रिया देखील दानवे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या टीकेवर व्यक्त केली आहे.
ज्या बदलापूरची घटना आहे, नुसती बदलापूरच नव्हे तर maharashtra त ठिकठिकाणी महिला, मुली, तरुणीवर जे अत्याचार होत आहेत, खून मुर्दे पडतात, सरकार उघड्या डोळ्यानं बघतंय, सरकारमध्ये हिंमत राहिली नाही, ताकद राहिलेली नाही. मग किमान प्रशासनाने या सगळ्या विषयात दखल घ्यावी. बदलापूरच्या घटनेमध्ये जे पोलीस अधिकारी आहेत, मग ठाण्याचे पोलीस आयुक्तपासून तर बदलापूरचे सिनियर PI पर्यंत कारवाई झाल्या पाहिजे. आणि ठिकठिकाणी अशा घटना घडत असताना पोलिसांनी ॲग्रेसिव्हली कित्येक ठिकाणी तक्रारी घेतल्या जात नाही, 10-10 तास, 12-12 तास. या सगळ्या विषयात पोलीस दल आत्ताचं कुचकामी ठरलेलं आहे. अतिशय काम न करणारं हे पोलीस दल आहे आणि म्हणून आपण एक तीव्र पावलं उचलावी, विशेषतः महिला, मुली आणि लहान मुलींच्या संरक्षणासाठी ही भूमिका घेऊन पोलीस महासंचालकाला भेटलो आणि आम्हाला लाडकी बहीण योजनेपेक्षा सुरक्षित बहीण हे आवश्यक आहे अशा प्रकारचा चेक आम्ही त्यांना देण्यासाठी आणलेला आहे. त्यांनी तो स्वीकारला नाही, परंतु प्रतिकात्मकरित्या या maharashtraला सुरक्षितता महत्त्वाची आहे आणि हे राज्याचं सरकार, मग शिंदे, फडणवीस, पवारांचं सरकार या maharashtraतील माता भगिनींचं संरक्षण करू शकत नाही, म्हणून आम्ही आज महासंचालकांची भेट घेतली.
प्रतिनिधी Anubhav Bhagwat, news today 24, Mumbai.